बऱ्याच वेळा काय होतं की कधीकधी दूध गरम करायला घेतलं की दूध अचानक पूर्णपणे खराब होतं आणि त्यानंतर मग ते आपण दूध टाकून देतो. पण ते दूध टाकून न देता त्याच खराब झालेल्या किंवा नासलेल्या दुधापासून आज आपण रसमलाई कशी करायची ते बघणार आहोत. पण व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कुणाला कळणार देखील नाही की आपण हे नासलेल्या दुधापासून रसमलाई बनवलेली आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं अर्धा लिटर दूध गरम करताना खराब झालेलं होतं. आता हे दूध आपण एका चाळणीमध्ये किंवा नासलेलं हे दूध आपण चाळणीमध्ये आपल्याला याला गाळून घ्यायचं आहे. यातील सगळं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं याच्यावर आपण थंड पाणी घालून घ्यायचं, जेणेकरून या दुधाचा वास येणार नाही, म्हणून थोडंसं थंड पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर हे आपल्याला एखाद्या कापडामध्ये घालून थोडंसं पिळून घ्यायचं आहे. अगदी जास्त पण नाही, थोडंसं यातील मॉइश्चर आपल्याला थोडं कमी करायचं आहे. आता हे आपण असंच निथळण्यासाठी चाळणीवर ठेवून देऊया. तोपर्यंत आपण रसमलाईची तयारी करून घेऊया. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेले आहे आणि यामध्ये एक अर्धा लिटर मी दूध घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं आपण ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊ शकता. आता चवीसाठी मी इथं अर्धी वाटी साखर घालून घेणार आहे. तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. अर्धा लिटर दुधामध्ये मी एक अर्धी वाटी फक्त साखर घालून घेतलेली आहे. आता त्यानंतर यामध्ये थोडासा आपण खाण्याचा कलर घालून घेणार आहे. इथं मी केशर येलो कलर थोडासा एक यामध्ये घालून घेतलेला आहे, जेणेकरून आपली रसमलाई जी आहे ती अगदी मार्केटसारखी दिसली जाईल म्हणून यामध्ये थोडासा कलर घालून घेतलेला आहे. आता दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि दुधाला उकळी यायला लागली की गॅस पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर एका वाटीमध्ये एक चमचा कस्टर्ड पावडर घालून घेतलेला आहे आणि थोडंसं त्यामध्ये दूध घालून मिक्स केलेलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. यामुळे थोडासा याचा थिकनेसपणा येईल म्हणून अर्धा लिटर दुधासाठी मी एक चमचा कस्टर्ड पावडर घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे 4 ते 5 मिनिट थोडंसं एक दाटसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता चवीसाठी थोडीशी इथं अर्धा चमचा वेलची पावडर मी घालून घेतलेली आहे. आता गॅस मिडियम केलेला आहे मी आणि मिडियम गॅसवर आपल्याला 4 ते 5 मिनिट हे दूध असंच उकळून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की जास्त आपल्याला दूध आठवत बसण्याची पण गरज होत नाही. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि मी इथं गॅस बंद केलेला आहे. आता हे दूध देखील आपलं छान नितळलेलं आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी मॉइश्चर आहे यामध्ये, अगदी पूर्णपणे देखील मी हे नितळून घेतलेलं नाही. आता यामध्ये एक चमचाभर आपण कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचा, म्हणजे याचे गोळे बनवल्यानंतर हे गोळे आपले फुटणार नाहीत म्हणून यामध्ये आपण एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घेतलेला आहे. आता पुन्हा याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जसं आपण पीठ मळतो ना त्या पद्धतीनं आपल्याला हे एकदम असं मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे.
हाताने अशा पद्धतीने आपल्याला एक 3 ते 4 मिनिट छान असं एकजीव हे सगळं होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. म्हणजे या दुधातील जे बारीक कण असतात ते कण आपले दिसेनासे होतील आणि हे पूर्ण हे मिश्रण एकजीव झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला 3 ते 4 मिनिट हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि अगदी आपलं सॉफ्ट असं हे मिश्रण झालेलं आहे. आणि त्यानंतर आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही हव्या त्या साईजमध्ये हे गोळे बनवून घेऊ शकता. मी अगदी मीडियम साईजचेच गोळे बनवून घेणार आहे. थोडं थोडं मिश्रण घेऊन आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता थोडासा मी गोल करून जरासा मधोमध याला प्रेस करून घेणार आहे. तुम्ही गोल पेढ्यासारखे देखील गोळे बनवू शकता. अशा पद्धतीने मी इथं सगळे गोळे हे बनवून घेतलेले आहेत. आता त्यानंतर गॅसवर पुन्हा मी कढई गरम करायला ठेवलेले आहे आणि यामध्ये साधारण मी 1 लिटर पाणी घालून घेतलेलं आहे. म्हणजे एक 2 तांब्या यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मी साखर आपल्याला घालून घ्यायची. साखर इथं मी 1 वाटी घालून घेतलेली आहे, तुम्ही जास्त देखील घालू शकता. आता आपल्याला ही साखर पूर्णपणे या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे आणि त्यानंतर पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी आली की यामध्ये आपल्याला एक एक हे बॉल्स घालून घ्यायचे आहेत. दुधाचे जे आपण बॉल्स बनवले ते बॉल्स आपल्याला ह्या उकळत्या पाण्यामध्येच घालून घ्यायचे आहेत. पाण्याला पूर्णपणे उकळी आली की त्यानंतर पटकन आपल्याला हे टाकायचे आहेत. म्हणजे अशा पद्धतीने हे पटकन असे वरती येतात. पाणी थंड पाण्यामध्ये आपल्याला हे टाकायचे नाहीत, पूर्णपणे उकळी आल्यानंतरच टाकून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला 4 ते 5 मिनिट मीडियम गॅसवर आपल्याला हे असेच ठेवून द्यायचे आहेत. सुरुवातीचे एक 2 मिनिट गॅस आपल्याला फुलच करायचा आहे आणि त्यानंतरचे एक 2 मिनिट आपल्याला गॅस मीडियम करून पुन्हा हे आपल्याला म्हणजे साधारण 4 ते 5 मिनिट आपल्याला हे असंच पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले बॉल्स अगदी छान असे या पाण्यामध्ये फुललेले आहेत. आता जवळजवळ एक 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आता हे बॉल्स आपण साईडला काढून घेऊया. चमच्याने एक एक काढून घ्या. तुम्ही बघू शकता छान असा फुललेला आहे आणि थोडंसं ह्याला प्रेस करून यातील पाणी थोडंसं आपल्याला नितळून घ्यायचं आहे आणि हे बॉल्स आपल्याला थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथं मी फ्रीजमधील थंड पाणी घेतलेलं आहे आणि थंड पाण्यामध्ये हे आपल्याला सगळे बॉल्स जे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. इथं अशा पद्धतीने सगळे हे बॉल्स घालून झालेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला हे जे आपण रसमलाई बनवली त्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचे आहेत. एक थंड पाण्यामध्ये आपल्याला पुन्हा हे 2 मिनिट ठेवून द्यायचे आहेत आणि त्यानंतर एक एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असा फुललेला आहे आणि अगदी सॉफ्ट असा स्पंजी बॉल तयार झालेला आहे. आणि यातील पाणी थोडंसं आपल्याला असं प्रेस करून पाणी थोडंसं नितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जी आपण रसमलाई बनवली त्यामध्ये आपल्याला हे बॉल्स सोडून घ्यायचे आहेत.
इथं मी अशा पद्धतीने सगळे हे दुधाचे बॉल्स घालून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हे छान मिक्स करायचं आणि आपल्याला हे एक 4 ते 5 तास आपल्याला हे दूध असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हे पूर्ण या दुधामध्ये किंवा या बॉल्समध्ये हे दूध आपलं एकजीव झालं पाहिजे. त्यामुळे 4 ते 5 तास आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. 4 ते 5 तासानंतर तुम्ही बघू शकताय अगदी आपली रसमलाई छान अशी घट्ट तयार झालेली आहे आणि खराब झालेल्या किंवा नासलेल्या दुधापासून अगदी झटपट अशी आपली ही रसमलाई तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एका प्लेटमध्ये याला मी काढून घेतलेलं आहे. डेकोरेशनसाठी थोडंसं मी वरून बदाम घालून घेतलेले आहेत. आता तुम्हाला मी एक चमच्याने देखील दाखवते. बाउलमध्ये मी देखील थोडंसं काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी आपली ही नासलेल्या दुधापासून रसमलाई तयार झालेली आहे. म्हणजे आपलं इथं दूध देखील वेस्ट झालेलं नाही. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.